रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. किती सुंदर हा सोहळा आहे आणि तसेच या सोहळ्याची संपूर्ण मी माहिती तुम्हाला देणार आहे. 19 तारखेला 19/6/2025 श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान, आळंदीतून प्रस्थान, माऊलीच्या पालखीचे प्रस्थान झालेले आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे की ह्या लोकांची जे पावले आहेत ही पावले कोणत्या मार्गाने पंढरपुरापर्यंत जातात ही सविस्तर माहिती देते. त्या पहिले थोडीसा हा आवाज ऐकाच. कसं वाटलं? आनंद वाटला की नाही? किती सुंदर ते आवाज, अरे बापरे, किती सुंदर वाटलं, किती प्रसन्नता वाटली. आता ही वारी जी आहे तर ही आळंदीतून प्रस्थान झालेली आहे, माऊलीच्या पालखीचे प्रस्थान झालेले आहे. आणि हे माऊलीचे प्रस्थान झालेले आहे तर याच्यासाठी जो रथ असतो त्याच्यासाठी कोणत्या बैलाची निवड झालेली आहे, दरवर्षी कोणत्या बैलांची निवड होती, ही लोकं हा जो सोहळा आहे तर हा सोहळा वारकरी लोकांसाठी, सांप्रदायिक लोकांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि या सोहळ्यामध्ये ही लोकं कोणत्या मार्गाने जातात, हे कोणत्या ठिकाणी मुक्काम करतात, हे दररोज किती किलोमीटर चालतात, ही सविस्तर मी माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करा. रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. हे बघा, संत ज्ञानेश्वर महाराज हे जे पालखी सोहळा आहे तर हा पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचे एक सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानले जाते. आणि श्री क्षेत्र आळंदी येथून निघालेली जे ही संत ज्ञानेश्वर महाराजाची जी यांची पालखी आहे, ही पालखी आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचते. ही लोकं वेळेच्या आत पंढरपूरला बरोबर आदल्या दिवशी त्यांचं आगमन पंढरपुरामध्ये होते. आणि या वारीचा मार्ग जो आहे तो निश्चित ठरलेलाच असतो, कारण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जे पादुका आहेत त्या पादुका रथामध्ये ठेवल्या जातात आणि तो रथ बैलगाडीसारखं म्हणजे बैल असतात आणि तो रथ घेऊन पंढरपुराच्या वाटेनं ही वारकरी लोकं चालत चालत पंढरपुरापर्यंत चालत येतात. आणि या रथाच्या पुढे आणि मागे जे वारकरी मंडळी आहे ते ती आपापल्या दिंडीतून पायी चालत जात असतात. प्रत्येक दिंडी वेगवेगळी असते. अशा कितीतरी दिंड्या आहेत आणि प्रत्येक दिंडीचं वेगवेगळा नंबर असतो, प्रत्येक दिंडीचं नाव असतं आणि प्रत्येक दिंडीमध्ये वेगवेगळ्या भागातल्या ज्या दिंड्या आहेत त्या वेगवेगळ्या भागातल्या दिंड्या आपापल्या ह्यानी एकत्र सर्व वारकरी लोकं चालत राहतात. आता ज्ञानेश्वर महाराजाची पालखीचा जो सोहळा आहे याचा जो इतिहास आहे तर तो खूप लोकांना माहिती नाही. कारण ज्ञानेश्वर महाराज जे आहेत यांचे जे वडील आहेत ते विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे पायीवारी करत असत असे संदर्भ मिळतात. पण त्यांच्यानंतर ज्ञानेश्वर इत्यादी भावंडे जे आहेत, ज्ञानेश्वर महाराजांची जे बहीण भावंडे आहेत यांनी वारीची परंपरा दरवर्षी सुरूच ठेवली होती. आणि श्री हेमंत बाबांनी जे आहे ते हेमंत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजाच्या पादुका ज्या आहेत त्या पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटामाटाने एकदम ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची एक प्रथा चालू केली. तेव्हापासून तिला आज आणखी वैभव प्राप्त झाले आणि आणखीनही पालखी सोहळा आपल्या महाराष्ट्रातला सर्वात मोठा हा सोहळा सिद्ध प्रसिद्ध झालेला आहे. म्हणून हा इतिहास आहे की श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानदेवांच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब म्हणजे ओध यांच्याकडून हे येत असायचे. या खर्चास सहाय्य त्या त्या वेळेचे जे राज्य व श्रीमंत पेशवे सरकार आहेत ते करीत होते. व पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावर खर्चाची तरतूद सरकारकडून होत होते. आता सरकारने काय केलेलं आहे, 1852मध्ये पंच कमिटीमधून म्हणजे असं स्थापन करून त्या कमिटीच्या निमंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीची व्यवस्था केली आहे. असा हा श्री ज्ञानेश्वर माऊलीचा पालखी सोहळा आहे. तर हा पालखी सोहळ्याचा इतिहास मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता पालखीचा जो मार्ग आहे ही लोकं कोणत्या मार्गाने जातात हे आपण पाहूया. ज्ञानेश्वर महाराजाची पालखी यांच्या जे ठिकाणं आहेत या मार्गाने हे करतात. सर्वात पहिले प्रस्थान आहे ते आळंदीतून होते. आळंदीतून पहिला दिवस आळंदीतून सुरुवात होते. त्यानंतर ही वारकरी मंडळी जी आहे तर आळंदीपासून तर पुण्यापर्यंत ही लोकं चालत येतात. पुण्यापासून तर सासवडपर्यंत ही लोकं चालत येतात. पहिला 2 दिवस पुण्यामध्ये राहतात, त्यानंतर सासवडला राहतात. सासवडपासून मग पुढे जातात जेजुरीला. जेजुरीमध्ये मुक्काम असतो. त्याच्यानंतर वाल्हेला मुक्काम असतो. वाल्हेचा मुक्काम झाला की त्याच्यानंतर लोणंदमध्ये मुक्काम असतो. त्यानंतर तरडगावचा मुक्काम असतो. त्याच्यानंतर फलटण येतं, फलटणमध्ये मुक्काम असतो. मग बरडमध्ये मुक्काम असतो. माळशिरसमध्ये मुक्काम असतो. बेळापूरमध्ये मुक्काम असतो. भंडी शेगावमध्ये एक मुक्काम असतो. त्यानंतर वाखरी येते, वाखरीमध्ये एक मुक्काम असतो आणि त्याच्यानंतर शेवटचं स्थळ त्यांचं वाखरी असते आणि तिथून आषाढी एकादशीच्या देवशयनी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरामध्ये यांचं आगमन होतं. आता 6 जुलैला आषाढी एकादशी देवशयनी एकादशी आहे. 6 जुलैला रविवार येतो, बहुतेक रविवारच येतो, मी बघितलं नाही. आणि त्या दिवशी ज्ञानेश्वर माऊलीच्या ज्या पादुका आहेत त्या पंढरपुरामध्ये 5 तारखेलाच त्यांचं आगमन होतं आणि त्या पादुकाची पूजा केली जाते. आणि आषाढी एकादशीच्या दिवसा, आषाढी एकादशीचा दिवस जो आहे तर हा दिवस प्रत्येक घराघरामध्ये श्रीहरी विष्णूचं म्हणजेच विठ्ठलाची एकादशीचं व्रत म्हणजे श्रीहरी विष्णू या दिवशी चातुर्मास चालू होतो. चातुर्मासाची सुरुवात होती आणि या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्यासाठी निद्रेमध्ये असतात, कारण हा 4 महिन्याचा हा कालावधी असतो. या कालावधीमध्ये असं म्हणतात की कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य करणे टाळावे. या 4 महिन्यामध्ये दानधर्म, जास्तीत जास्त दानधर्म करावा. ज्याला आवश्यक आहे, ज्याला गरज आहे आणि आपण मदत करू शकतो त्या लोकांना मदत करावी. चातुर्मासामध्ये दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावे आणि देवशयनी एकादशी येईपर्यंत आपल्याला असे छोटे मोठे जेवढे आळंदीला जाणारे वारकरी आहेत त्यांच्या फुगडीचे, टाळ मृदंगाचे, चाल खेळण्याचे, पावलं चालण्याचे जे जे व्हिडिओ येतील ते अभंग, गवळणी नक्की प्रत्येकाने त्याचा आनंद घ्यावा. आणि रामकृष्ण हरी दररोज जेवढा होईल तेवढा प्रत्येक व्यक्तीने जप करावा, कारण प्रत्येकाची इच्छा असली तरी प्रत्येकजण पंढरपूरच्या वारीला पायी महिन्याभर एक 15 ते 20 दिवसासाठी घर सोडून महिलांना, लहान मुलं आहेत त्यांना शक्य नाही, त्या लोकांनी घरच्या घरी माऊलीचं दररोज नामस्मरण करावं, विठ्ठल म्हणजे विठ्ठलाचं नामस्मरण करावं किंवा रामकृष्ण हरी साध्या सोप्या मंत्राचा जप करावा आणि घरच्या घरी आळंदीची ही जी यात्रा म्हणजे पंढरपुराची ही जी आषाढी एकादशीची वारी आहे तर याचा घरच्या घरी आनंद घ्यावा, कारण ही संधी फक्त वर्षातून एकदा येते. हा सोहळा भरपूर मोठा असतो. आता अश्व आणि बैलजोडी, अश्व आणि बैलजोडाची जोडी जी आहे ती दरवर्षी कोणती असते? हे बघा, संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जो रथ आहे तो रथ ओढण्यासाठी दरवर्षी नवी बैलजोडी यांना अर्पण केली जाते, कारण दरवर्षी नवीन नवीन प्रत्येक ज्याच्या नशिबामध्ये आहे त्यांच्या नशिबामध्ये त्याला जे हे इतकं छान लाख मोलाचं पुण्य प्रदान करायला मिळतं, ती दरवर्षी नवीन जोडी असते आणि ती नवीन जोडी प्रत्येकजण ज्याच्या नशिबामध्ये आहे तो अर्पण करत असतो. यासाठी विविध कुटुंबातील म्हणजे बैलजोडीचे म्हणजे परीक्षण करून उत्तम असे जे बैल असतात ते निवडल्या जातात. त्या बैलांची आधी परीक्षा घेतली जाते आणि परीक्षा घेऊन ज्या बैल योग्य आहेत त्या बैलाची निवड करतात आणि या जोडीने ज्ञानेश्वर माऊली हे स्वतः यांच्या अश्वावर आरूढ होऊन रिंगण करतात. अशी वारकरी संप्रदायाची एक मनापासून गाजलेली आणि श्रद्धा आहे, आपल्यालासुद्धा माहिती आहे.
तर असा ज्ञानेश्वर माऊलीचा हा जो सोहळा आहे आणि हा जो आळंदीचं प्रस्थान म्हणजे आळंदीतून 19/6/2025ला हा पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, जेवढा होईल तेवढं नामस्मरण करा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी प्लीज लिहायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.